ठाम खंबीर एक अ, वेगळी भूमिका आहे आणि पॉलिटिक्सशी रिलेटेड मला वाटतं अ, पहिला सिनेमा आहे माझा. आणि अ, या जे आपण म्हणजे ह्या सिनेमाबद्दल बोलायला सुरुवात केल्यावर आपण पॉलिटिक्स या शब्दाने सुरुवात करतो, तर इरावती ही अ, तिच्या आईबरोबर आणि कुठेतरी तिच्या आईच्या तत्वाने चालणारी मुलगी आहे, जी अ, बाई राजकारणामध्ये बिलीव्ह न करणारी आहे, प्युअरली समाजसेवा करायची आणि अ, राजकारणाच्या अ, कुठेही रही आपल्या जवळपास फिरकला नाही पाहिजे आणि या संस्कारात तिची मुलगी वाढली आहे. त्यामुळे पॉलिटिक्सपासून खूप लांब आहेत या मायलेकी. पण अ, यांच्या आयुष्यात अशी एक गोष्ट घडतीये की ज्यामुळे कदाचित तिला ह्या पॉलिटिक्समध्ये एंटर करावं लागणार आहे आणि तो जिस्ट आहे ह्या सिनेमाचा. त्यामुळे सिनेमाबद्दल फार नाही सांगणार. अ, <laughs> अ, सिनेमाचा ट्रेलर बघून ॲक्च्युली मीही आता पहिल्यांदाच पाहिला तुमच्या सगळ्यांबरोबर, त्यामुळे ती उत्सुकता जी आहे ती टिकून राहू दे.
खोटं सांग की.
पण खरंच सिनेमा करायला खूप मजा आली आणि आयुष्यातला अ, वेगळा एक्सपिरियन्स होता हा, कारण अ, आत्ता काकांनी सांगितलं तसं संजय अमर या डिरेक्टरनी भेटल्यावर असं सांगितलं की अ, तुम्हाला मेन कॅरेक्टर्स जी आहेत आपली त्यातलं एक महत्त्वाची भूमिका तुमची आहे. आणि ओके बरं, शूटिंगचे किती दिवस? तीन किंवा चार दिवस. तर माझं असं झालं, अ, ओके, सिनेमा किती दिवसात शूट होणार आहे? पाच दिवसात. त्यामुळे अ, अ, हा एक्सपिरियन्स माझ्यासाठी खूप नवीन होता आणि खरंच कुतूहल होतं सेटवर येईपर्यंत की एक दिग्दर्शक अ, इतक्या इतक्या जास्त कॉन्फिडेंटली सांगतोय की तुम्ही या सिनेमामधल्या कलाकारांची यादी काही नव्याने सांगायला नको. इतक्या सगळ्या मोठ्या कलाकारांनी त्या माणसावर विश्वास ठेवावा आणि या सिनेमासाठी हो म्हणावं म्हटल्यावर डेफिनेटली ते आत्ता इथे नाही आहेत आपल्याबरोबर, दुसऱ्या सिनेमाचं शूट करतायत म्हणून. पण अ, मगाशी सुशील सर म्हणाले तसं की त्यांच्या त्या शब्दांवर विश्वास ठेवून इथल्या प्रत्येक कलाकाराने येस हा सिनेमा घेतला आणि अ, प्रत्येकाला हा अनुभव घ्यायची इच्छा होती की पाच दिवसात किंवा सहा दिवसात एक अ, अ, पूर्ण मोठाच्या मोठा अखंड सिनेमा कसा होऊ शकतो आणि ते त्यांनी करून दाखवलं. नाईट शिफ्ट होत्या, थोडा शूटिंग वाढलं <laughs> आणि अ, एक चांगला सिनेमा आज तुमच्या भेटीला, एक आगळा वेगळा प्रयोग तुमच्या भेटीला येतोय.
आणि चांगला.
त्यामुळे अ, त्याच्यातल्या पॉझिटिव्ह गोष्टींकडे आपण छान लक्ष देऊया आणि अ, बघा कसा वाटतोय सिनेमा.
आम्ही पडद्यावर आत्ता जेव्हा पाहिलं तेव्हा महाभारताचा उल्लेख झाला आणि महाभारतामध्ये सगळीच पात्र तितकीच महत्त्वाची होती, प्रत्येकाची अशी ठरलेली भूमिका होती. आता बरेच जण या चित्रपटामध्ये काम करतायत, ते आत्ता नाही आहेत आपल्यामध्ये, म्हणजे आलेले नाही आहेत. डॉक्टर गिरीश ओक आहेत, भार्गवी चिरमुले आहे, अंकित मोहन आहेत, अ, अजिता कुलकर्णी आहेत किंवा शंतनू मोघे आहेत, समीर धर्माधिकारी सर आहेत. तर या सगळ्यांबद्दल काय सांगशील, कारण ते आज उपस्थित नाही आहेत, तर त्यांची प्रतिनिधी म्हणून या चित्रपटाबद्दल किंवा त्यांच्यासोबत काम करण्याचा तुझा अनुभव.
हा, ते नाही आहेत.
बोलू.
<laughs> अ, नाही, मला विचारशील तर कसं आहे ना, आपल्या करिअरमध्ये इतक्या सिनियर मोस्ट ॲक्टर्स बरोबर काम करायला मिळणं ही आमचा सी व्ही असतो हा. त्यामुळे मी मोहन काकांबरोबर काम करू शकले. मला आज ह्या इतकी तुझी नावं घेतलीस, या सगळ्यांबरोबर आज काम करता आलं, त्यामुळे अ, माझ्यासाठी ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि I am very I feel fortunate की या सिनेमाचा आपल्याला भाग होता आलं, इतक्या सगळ्या दिग्गज कलाकारांबरोबर स्क्रीन शेअर करता आला, त्याचा आनंद आहे. आणि खरंच कलाकारांची इतकी सुंदर ह्या सिनेमामध्ये मला वाटतं भट्टी जमून आली आहे आणि प्रत्येकाने त्यांचा त्यांचा रोल इतका सुंदर पद्धतीने निभावला आहे. बाकी कामाबद्दल कुणाच्या काही बोलावं एवढं तर म्हणजे माझीच पात्रता नाही, त्याबद्दल मी काय बोलावं, आप-, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहेत त्यांची कामं. पण अ, खूप सुंदर टीम आणि, अ, आणखी एक दहा वर्षांनी मागे वळून पाहिल्यानंतर आपल्या आयुष्यात वाव, इतक्या मोठ्या कलाकारांच्या सिनेमामध्ये आपणही होतो हे सांगायला छान वाटेल मला.
एक गोष्ट सांगू का? गमतीची गोष्ट अशी आहे, काश्मीरमधला एक मुलगा येतो आणि इथं मराठी फिल्म करतो, संजय अमर. म्हणजे पहिल्यांदा माझा विश्वासच बसला नाही. तो आणि त्याचा असिस्टंट माणिक कौल, हे दोघंही काश्मीरचे आहेत, पण चोख माहिती, म्हणजे मराठी लोक करत नाहीत, <laughs> मराठी येत नाही.
मराठी येत नाही, मराठी येत नाही त्यांना.
फार मला फार कौतुक वाटलं त्याचं त्यामुळं.
नाही, आणखीन एक एक स्पेशालिटी मी सांगतो त्यांची.
आणि ही म्हणली तसं.
त्यांच्याबरोबर मी दोन पिक्चर ऑलरेडी केले, म्हणजे हा एक लोकशाही एक ऑलरेडी कम्प्लीट झालेला आहे भागुबाई म्हणून, आणखीन आता तिसरं शूट करते. त्यांची एक स्पेशालिटी आहे आर्टिस्ट बरोबर, कोणाकडे जातील, कितने दिन का काम है, तीन चार दिन में हो जाएगा, शूटिंग कितने दिन में होगी, पाच दिन में हो जाएगा. त्यांचं सोडून मग दुसऱ्याकडे जातात, कितने दिन का काम है, तीन चार दिन का काम है, पाच दिन में. आणि त्यांची म्हणजे ते जे निपटवतात ना, त्यांचं त्या आर्टिस्टचं काम बरोबर त्या तीन चार दिवसामध्ये निघून जाईल. हा चला भाई तुमचं झालं, आता दुसऱ्याकडे जातील. म्हणजे त्यांची शूट असेल पंधरा वीस दिवसाची, म्हणजे सगळ्यांना सांगतील हेच चार दिवसात कंप्लीट होईल, पाच दिवसात कंप्लीट होईल, तीन दिवसात कंप्लीट होईल. आणि याचप्रमाणे मला वाटतं सगळ्यांना, आपल्याला सुद्धा पाच दिवस त्यांनी घेतले, यांना तीन दिवस घेतले, अशा सगळ्यांकडून वेगळे वेगळे, कारण सगळे शॉर्ट डिस्ट्रीब्युशन असतात. ही त्याची संजय अमरची फार स्पेशालिटी आहे. तर काय आहे, जे मोठे मोठे आर्टिस्ट असतात ना, त्यांच्याकडून तीन तीन चार चार पाच पाच दिवसात जो काम काढायचा असेल तो काम काढून घेतात, आणि नंतर जे बाकी बाकी जे मागचं काम राहिलेलं आहे ते दुसऱ्या चार पाच दिवसात काढतील, असं आहे. This is the speciality.
sir, निर्मा निर्माते म्हणून सगळ्याचा लेखाजोखा ठेवणं गरजेचं आहे.
हा स्पेशालिटी आहे. कारण सरांकडे गेले आणि सांगितलं दहा बारा.
आणि ओव्हरऑल या सिनेमाचा एक्सपिरियन्स तुमचा काय होता सर?
त्या ट्रेलर लॉन्चला येऊन माझा अनुभव फार वाईट होता असं काही सांगणार नाही मी, सगळ्यांना माहिती आहे. पण माझा एक नवा अनुभव असा होता की यांनी मल्टिपल कॅमेरा वापरून अत्यंत कमी दिवसात ते शूटिंग केलं.
बाईक
सांगितलं की इतक्या दिवसात इतके दिवस पाहिजेत मला आणि काम एवढं आहे. तर मी त्याला म्हटलं, तुम्ही आत्ता मला बंडल मारताय, एकदा काम सुरू झालं की मग नाही म्हणता येत नाही, तर ही जुनी ट्रिक आहे. तर ते म्हणले नाही नाही तसं काही नाही आहे खरंच. आणि खरंच त्यांनी तसं करून दाखवलं. आणि मग त्यामुळं त्या अतिशय वेगळ्या टेक्निकनी त्यांनी ही फिल्म बनवलेली आहे. आता हा विषय काही मला नवीन नाही. मी फार अनेक वर्षांपूर्वी पटेलांनी सिंहासन नावाचा सिनेमा केला होता, त्यातही काम केलेलं आहे. नंतर आत्ताच रान बाजार नावाची एक सिरीज आली होती. पण प्रत्येक वेळेला चाल कशी खेळली जाते ही त्या काळावर आणि त्या काळात असलेले नट कोण आहेत, नट म्हणजे राजकारणी नट कोण आहेत याच्यावर ठरतं. आणि त्या दृष्टिकोनातून या चित्रपटाची जी कॉम्प्लेक्सिटी आहे ही आत्ता सांगून कळणार नाही, त्याच्याकरता चित्रपट बघायला लागेल. आणि माझ्याबरोबर अतिशय माझ्या परिचयाचे चांगलं, त्यामुळं असं काही नवखं कोणी नव्हतं. तेजू काय, हा काय, गिरीश काय, समीर, हे सगळे माझ्या ओळखीचे लोक आहे, भार्गवी वगैरे. आणि त्यामुळे we all enjoyed together. काही वेळा रात्री खूप उशीर व्हायचा, <laughs> पण overall it was fun doing this film.
लोकशाही सिनेमाच्या संपूर्ण टीमचे मनापासून अभिनंदन. तुम्हाला ट्रेलर आणि गाणी सोशल मीडियावर आणि डिजिटल प्लॅटफॉर्मवर पाहायला मिळतील. जोरदार टाळ्या होऊ देत एकदा.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.